S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सिन्नर शहरात कोरोनाबाधित रुग्णांची संख्या वाढत असलेली पाहून तहसीलदार राहुल कोताडे यांनी दिवसभर सर्वात जास्त गर्दी होणाऱ्या ठिकाणी अर्थात मुख्य बाजारपेठात होत असलेल्या गर्दीमुळे चिंता व्यक्त करत अनेक दुकानदारांना नोटिसा बजावल्या असून दुकानात पाचपेक्षा अधिक ग्राहक आढळल्यास कायदेशीर कारवाई करून दुकाने सील करण्याचा इशारा दिलाय. संपूर्ण देशभर कोरोनाचा संसर्ग वाढू नये यासाठी तीस जूनपर्यंत लॉकडाऊन करण्यात आला. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यात कोरोनाबाधित रुग्णांची संख्या कमी असल्याने काही दुकानांना शिथिलता देऊन अटी शर्ती घालून दुकाने उघडण्यास परवानगी देण्यात आली. त्यात दुकाने सकाळी दहा ते पाच या वेळेतच सुरू ठेवावी, प्रत्येक दुकानात पाचपेक्षा जास्त व्यक्तींची गर्दी होऊ नये या जिल्हाधिकारी यांनी संपूर्ण जिल्ह्यात फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणावीसशे त्र्याहत्तरचे कलम एकशे चौवेचाळीस एक तीन लागू केला. मात्र सिन्नरकरांनी त्या नियमांची सर्रास पायमल्ली सुरू ठेवली. असंख्य कापड दुकानात लग्नांचे बस्ते, शहरातील हॉटेलमध्ये फक्त पार्सल सुविधा असताना गर्दी करण्यात येते. आईस्क्रीम पार्लर व कोल्ड्रिंक्स दुकानांनाही केवळ पार्सल सुविधा असताना गर्दी करण्यात येते. तसेच बिअर बारमध्ये देखील पार्सल सुविधा असताना बिअर बारमध्ये बसून ग्राहक सेवा देण्यात येत आहे. मटन चिकन विक्रेते देखील सायंकाळी साडेसात ते आठ वाजेपर्यंत मटन चिकन विक्री करत आहे. असे असताना कुठलीही कारवाई होत नसताना त्याचा परिणाम आता कोरोनाबाधित रुग्णांच्या संख्येत होत असलेल्या वाढीतून दिसत आहे. येत्या काळात परिस्थिती अशीच राहिली तर शहरात कोरोनाचा उद्रेक वाढणार असल्याची शक्यता पाहून तहसीलदार राहुल कोताडे यांनी कठोर अशी पावले उचलण्याचे संकेत दिले आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की दीर्घ कालावधीपासून आपण कोरोना या विषाणूच्या संक्रमणाशी सामना करत आहोत. शासनातर्फे यामध्ये विविध उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत, विविध प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आलेले आहेत. परंतु मागील काही दिवसात असं लक्षात आलं की मुख्यत्वे सिन्नर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर गर्दी होत आहेत. या गर्दीच्या पार्श्वभूमीहून ब पार्श्वभूमीवर आमच्या कार्यालयाच्या पथकाने काही कारवाई केलेल्या आहे, काही दुकानदारांना नोटीस बजावलेल्या आहेत. परंतु यामध्ये आपल्याला सर्वांना मी आवाहन करतो की फक्त कारवाई नाही तर आपण स्वतःहून आपली स्वतःची, आपल्या कुटुंबाची, आपल्या जवळच्या व्यक्तींची काळजी घेण्यासाठी सोशल डिस्टन्सिंग, स्वच्छतेचे नियम या गोष्टी पाळणं आवश्यक आहे. कारवाई तर आम्ही करणारच आहोत, परंतु आपण स्वतःही आपल्या आरोग्याची का काळजी घेतली पाहिजे. आस्थापनेच्या ज्या वेळा आहेत सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या ठरवून दिलेल्या वेळेतच आस्थापना सर्व दुकानं सुरू ठेवली पाहिजे. तर परत एकदा मी आवाहन करतो की आपण या सर्व नियमांचं पालन करावं. यामध्ये आता यापुढे जर अनियमितता आढळून आली तर शासनामार्फत, प्रशासनामार्फत कठोर कारवाई केली जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.